36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अहिवंतवाडी ग्रामपंचायत अंतर्गत हद्दीत येत असलेल्या चामदरी पाड्यावर सुमारे 2 ते 3 वर्षांपूर्वी अंगणवाडीचे बांधकाम पूर्ण झालेले असून हे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं बांधलेलं आहे. आमदार निधीतून बांधलेलं हे काम असून या कामावर इंजिनियर यांचा अंकुश नसल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. वास्तविक ज्या ठेकेदारानं हे काम केलेलं आहे त्यांनी काम करताना इस्टिमेटनुसार काम केलं का? इस्टिमेटनुसार मटेरियल वापरण्यात आले का? जर आले असेल तर काम पूर्ण झाल्याच्या दिवसापासून सुमारे 2-3 वर्षांच्या आत त्या अंगणवाडीला आतून बाहेरून तडे का पडले? साईड पट्ट्या का निघून आल्या? छोटे छोटे मुले ज्या ठिकाणी बसतात त्या ठिकाणच्या टाईल्स संपूर्णपणे निघून आल्या. यामुळे अंगणवाडीमध्ये साफ वगैरे जाऊन किंवा वरील स्लॅबचं मटेरियल पडून चिमुकल्या मुलांसोबत घात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. याला जबाबदार कोण? इंजिनियर यांनी कामाची गुणवत्ता तपासली नाही का? काम पूर्णत्वाचा दाखला देताना तांत्रिक बाबी तपासल्या नाहीत का? जर तपासून काम पूर्णत्वाचा दाखला देताना काम पूर्ण झाल्यापासून ते जो वॉरंटी कालावधी असेल तोपर्यंत कामाची देखभाल ही ठेकेदारांकडे राहील. वॉरंटी म्हणून हमीपत्र ठेकेदाराकडून घेतले का? घेतले असल्यास त्या अंगणवाडीची आज रोजी एवढी दुरावस्था का? किंवा या अंगणवाडीची सध्या असलेली परिस्थिती बदलून दुरुस्ती करून चिमुकल्यांना न्याय मिळेल का, अशी चर्चा नागरिकांमध्ये होतीये. सदरील कामाची चौकशी करून जबाबदार असणाऱ्या इसमांवर कारवाई करावी आणि या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
ताराबाई लक्ष्मण चौरे, मदतनीस म्हणून आहे मी. हे अंगणवाडीत काम करते आणि ही शाळा पूर्ण ही अंगणवाडी पडायसारखी झाली. ते बाळांचा धोका मला आहे. आज त्यांचे पालक बोलू शकते, काही कमी जास्त झाला तर आम्हाला धरती. त्याची विनंती आहे का दुरुस्ती करावा येईन.
अंगणवाडी केंद्र चामदरी सेविका म्हणून काम करते. माझे नाव भारती विश्वनाथ बैरम आहे. तर मी इथं लहान बालकांना बसू शकते, परंतु बसण्याची जागा व्यवस्थित नाही आहे ना. अंगणवाडीची पडझड झालेली आहे किंवा पावसाळ्यामुळं पूर्ण भिंती तुटलेल्या आहेत आणि स्लॅब पण पूर्ण गळतोय. पोरांना बसण्याची गैरसोय असल्यामुळे फरशी पण तुटलेली आहे. तर माझं हे काम व्यवस्थित करून द्यावा.
हे आपली विनंती.
हे आपली विनंती आहे.
हे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं, याबाबत काय सांगाल तुम्ही?
हे काम निकृष्ट दर्जाचं झाले तर ते माझं हे काम अंगणवाडीचं पूर्ण अनेक चौकशी करून दिलेलं आहे मी पूर्ण काम.
अनेक चौकशी अनेक हे करून दिला. पाठपुरावा केला पण कोणीच हे केलं नाही.
हो, पाठपुरावा केलेला आहे पण ते मागेच राहिलं, कोणीच लक्ष दिलं नाही.
कोणीच लक्ष देत नाही.
त्याच्यामुळं मला पोरं बसवण्याची भीती वाटते. ते काम माझं दुरुस्त करून द्यावं पूर्ण अंगणवाडीचं.
माझं नाव अशोक देवीदास ठाकरे, राहणार चामदरी.
गावातली नागरिक बोलतो का इकडं अंगणवाडीची एकदम परिस्थिती बिकट आहे. खड्डे पडलेले, एखादा पोर जाऊन जर त्या फरचीचे तुकडा फुटून अन खड्ड्यात जाऊन पडला, त्याला जबाबदार कोण राहील?
फरशी उधळून गेले पूर्ण.
हां, फरच्या उधळून जायले. हां, त्याची तुम्ही वरिष्ठ
इशू निघतात.
भिंतीला तडे गेलेत.
अधिकाऱ्यांनी चौकशी करून ठेकेदार कोण जे असतील ते त्यांनी काम चांगल्या प्रकारे करून द्यावा, आमची हीच नम्र विनंती.
माझं नाव गोविंद शिवराम पवार, राहणार चामदरी. आमच्या गावातील अंगणवाडीचं काम आहे ना 2022-23मध्ये झालेलं आहे आमदार निधीमधून. काम केलं आहे, पण काम ठेकेदाराने ना परिपूर्ण केलेलं नाही, फक्त पॉलिसी मारून दिली आहे, कारण की निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे आणि पैसे त्यांनी बिलं पास करून घेतलेत.
व्यवस्थित.
काम दाखव का?
काम दाखला समजा पाहिला ते.
तर हे काम म्हणजे असं पूर्ण निकृष्ट दर्जाचं केलं आहे. तर हे वरच्या अधिकाऱ्यांना माहिती होण्यासाठी आम्ही हे ना गावातील सर्व नागरिक एकत्र आलो आहे. तर ते
काम व्यवस्थित पाहिजे.
ह्या कामाची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत व्हावी यासाठी आम्ही आहे ना
बातमी देऊ.
बातमी देत आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी संदीप अवधूत, नाशिक.